नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. मी संध्या माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. बघा, आज आहे अमावस्या आणि प्लस मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार आहे. या दिवशी आपल्याला मार्गशीर्ष महिन्यातील महालक्ष्मी व्रताचे उद्यापन देखील करायचं आहे आणि अमावस्या आणि गुरुवार आलेला असल्यामुळे ही तिथी अतिशय महत्त्वाची मानली जाते. तर बघा, या दिवशी जर आपण गाईला एक वस्तू खाऊ घातली तर आपल्या मागचे जे काही दुःख, दारिद्र्य, समस्या असतील त्या सर्व दूर होतात. तर बघा, अमावस्या तिथी ही खूप महत्त्वाची आणि खास मानली जाते, कारण या दिवशी पितरांना प्रसन्न, आपले पितृ हे प्रसन्न होत असतात आणि त्यांच्यासाठी आपल्याला काही उपाय करायचे असतात. तर बघा, असं म्हणतात की पितृ आपले प्रसन्न असले की आपल्या जीवनामध्ये कुठल्याही प्रकारची समस्या, दुःख, दारिद्र्य राहत नाही. आणि ही अमावस्या ही गुरुवारी आल्यामुळे ही खूप खास आणि महत्त्वाची मानली जाणार जाते. बघा, गुरुवार अमावस्या तिथी ही भगवान विष्णूंना समर्पित असते, त्यामुळे आजचा दिवस खूप खास आहे. तर बघा, अमावस्या सुरू होणार आहे दहा जानेवारीला रात्री आणि अकरा जानेवारीला सायंकाळी सहा पाच वाजून सव्वीस मिनिटांनी अमावस्या संपणार आहे. त्यामुळे आपण आजच्या दिवशी दिवसभरात हे उपाय आपल्याला करायचे आहेत. त्याचबरोबर बघा, गुरुवारी तुळशी पूजेलाही खूप महत्त्व असते आणि अमावस्येला तर आपल्याला तुळशी पूजेचाही एक उपाय आपल्याला बघायचा आहे. तर बघा, अमावस्येला आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला एक वस्तू टाकायची असते. तर बघा, आजची अमावस्या आहे, तुम्ही आज केला तरी चालेल, पुढे कधी पुढच्या अमावस्येला जरी हा उपाय केला तरीही चालतो. प्रत्येक अमावस्येला तुम्ही हा उपाय करू शकता. आपल्याला काय करायचं आहे, एक तांब्या घ्या, मग घ्या, त्यामध्ये तुम्ही पाणी भरून घ्या, त्यामध्ये थोडीशी चिमूटभर हळद टाका आणि काळे तीळ टाका, थोडेसे काळे तीळ टाका. यामुळे हे पाणी मिक्स करायचं आणि आपल्या घरातील जेवढे व्यक्ती आहेत ज्यावेळेस ते आंघोळीला जातील त्यावेळेस थोडं थोडं पाणी त्यांच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये हे टाकायचं आहे. आणि या यामुळे ज्यावेळेस या या पाण्याने ते आंघोळ करतील तर बघा, त्यामुळे त्यांच्या जीवनातील जी काही समस्या, जी काही अडचणी आहे ते सर्व नाहीसे होत असतं. अतिशय साधा सोपा उपाय आहे, तुम्ही नक्की करा. त्याचप्रमाणे बघा, तुळशीलाही या दिवशी अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. बघा, तुळस ही भगवान विष्णूंना प्रिय असते आणि गुरुवार ही भगवान विष्णूंना समर्पित असतो. म्हणून गुरुवारी ज्यावेळेस आपण तुळशीला पाणी घालू त्यावेळेस तुळशीला पाणी घालताना सुद्धा, तुळशी पूजा करत असताना सुद्धा त्यामध्ये थोडीशी चिमूटभर हळद आणि काळे तीळ आपल्याला टाकायचे असतात. त्यामुळे आपल्या जीवनामध्ये जे काही दारिद्र्य, दुःख आहे, समस्या असतील त्यासुद्धा दूर होतात. त्यामुळे तुम्ही आवर्जून गुरुवारी हा उपाय नक्की करा. त्याचबरोबर बघा, सर्वात महत्त्वाचा उपाय म्हणजे बघा, गुरुवारच्या अमावस्येला गाईला जर आपण ही वस्तू खाऊ घातली तर भगवान विष्णूबरोबरच माता लक्ष्मीची कृपाही आपल्यावर होणार आहे. बघा, तुमचा पितृदोष नाहीसा होणार आहे, शनीचा प्रभाव तुमचा कमी होणार आहे, दुर्भाग्य सौभाग्यामध्ये तुमचं बदलणार आहे. माता लक्ष्मीचा आशीर्वाद तुम्हाला कायमस्वरूपी राहणार आहे आणि घरामध्ये धनधान्याने आपलं घर भरणार आहे, सर्व अडचणी दूर होणार आहेत. इतका प्रभावशाली हा उपाय आहे. तर कुठली आहे ती गोष्ट जी आपल्याला गाईला खाऊ घालायची आहे हे पाहूया. बघा तर बघा आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला दोन छोट्या छोट्या पोळ्या करायच्या आहेत. आता बघा आपल्याला ज्यावेळेस आपण छोट्या छोट्या पोळ्या करू तर आपल्या जेव्हा सकाळी पोळ्या करणार आहोत त्याच्यातलीच थोडीशी कणिक घेऊन आपण छोट्या छोट्या पोळ्या करू असं करू नका. गाईला वेगळी कणिक तुम्हाला मळायची आहे आणि त्यामध्ये मीठ टाकायचं नाही, नुसती कणिक मळायची आहे. त्यानंतर आपल्याला त्याच्या छोट्या छोट्या दोन पोळ्या करायच्या आहेत. तर पोळ्या करत असताना बघा आपल्याला दोनपैकी एका पोळीला आपल्याला तूप लावायचं आहे, शुद्ध गाईचं तूप लावायचं आणि दुसरी पोळी आहे त्या पोळीला मोहरीचं तेल आपल्याला लावायचं आहे. बघा लक्षात आलं, एका पोळीला गाईचं तूप लावायचं आहे आणि एका पोळीला मोहरीचं तूप तेल लावायचं आहे. लावल्याच्या नंतर त्या दोन्हीही पोळ्यावर थोडे थोडे काळे तीळ टाकायचे आहेत आणि गूळ आपल्याला थोडासा गूळ त्यावर ठेवायचा आहे. तर बघा त्यानंतर जे मोहरीच्या तेलाची जी पोळी आहे ती आपल्याला शनिदोषापासून मुक्तीसाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे आणि तुपाची जी पोळी आहे ती भगवान विष्णूंना, माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आपल्याला ही पोळी तयार करायची आहे आणि या दोन्ही पोळ्या आपल्याला गाईला खाऊ घालायच्या आहेत. आणि बघा ज्यावेळेस आपण ह्या गाईला खाऊ घालणार आहोत त्यावेळेस आपल्याला गाईला नमस्कार करायचा आहे अगोदर आणि तेहतीस कोटी देव आपल्याला माहीत आहे गाईच्या पोटामध्ये आहे, तर त्यांना देखील आपल्याला नमस्कार करायचा आहे, त्यांचं स्मरण करायचं आहे आणि नंतर जी जी पोळी आहे ती आपल्याला खाऊ लाग गाईला खाऊ घालायची आहे. आणि गाईला ज्यावेळेस आपण तुपाची पोळी खाऊ घालू त्यावेळेस ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय असं म्हणत ती पोळी आपल्याला गाईला खाऊ घालायची आहे. आणि त्यानंतर जी दुसरी पोळी आहे, ज्या पोळीला आपण मोहरीचं तेल लावलेलं आहे तर ती पोळी आपल्याला गाईला खाऊ घालत असताना ओम पितृदेवाय नमः, ओम पितृदेवाय नमः असं म्हणत आपल्याला ती गाईला खाऊ घालायची आहे. यामुळे भगवान विष्णू आपल्यावर प्रसन्न होतील आणि शनीचा जर आपल्यावर काही प्र प्रकोप असेल, काही आपल्याला त्रास असेल तर तोही दूर होतो आणि आपले पितृ देखील प्रसन्न होतात आणि आपल्या जीवनातील जेवढ्या काही संकट दुःख आहे ती सर्व समस्या आपल्या दूर होतात. तर हा अतिशय छोटासा उपाय आहे की अमावस्येच्या दिवशी गाईला पोळी आणि गूळ, काळे तीळ आपल्याला तेल आणि तूप लावून खाऊ घालायचे आहेत. तर नक्की तुम्ही हा उपाय करा. तर ही छोटीशी माहिती होती जी मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा जेणेकरून त्यांनाही या गोष्टीची माहिती मिळेल आणि त्याचा फायदाही त्यांना होईल. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. shreeswamisamarth.